नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe marathi आज आपण लहान मुलांना आवडणारी चाकॅलेट आईसक्रीम रेसिपी पाहणार आहोत. अगदी घरातील साहित्य वापरून झटपट असं बिस्किटचे आईस्क्रीम बनवायला घेऊयात. तर इथे मी हायड अँड सीकचे तीस रुपयाचे पॅकेट आहे ते पूर्ण घेतलेले आहे. तुम्ही इथे कोणतेही चॉकलेट फ्लेवरचे बिस्किट वापरू शकता. तर घरात इथे माझ्याकडे हायड अँड सीकचे बिस्किट आहे, तर मी हे वापरून झटपट असं आईस्क्रीम बनवणार आहे. तर इथे आपण पॅकिंगमधले सर्व बिस्किट काढून घेतलेत. या पद्धतीने आपण त्याचे तुकडे करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेऊयात. तर बिस्किट देखील गोड असतात, तरी देखील आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे साखर घेतली. आता झाकण लावून मिक्सरला आपण याची बारीक अशी पावडर बनवून घेऊयात. तर झाकण काढून बघूयात. तर इथे आपल्या बिस्किटाची छान अशी बारीक पावडर तयार झाली. तर इथे छान अशी बिस्किटाची इथे आपली पावडर तयार झाली. तर इथे आपल्याला बिस्किटाची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे ताज्या दुधाची साय इथे मी फेटून घेतली, ती घालूयात. तर मी इथे चमच्यानी साय छान फेटून घेतली, त्यानंतरच यामध्ये घातली. साय घातली की आता यामध्ये आपण एक चमचा कॉफी पावडर घालूया. तर इथे मी पूर्ण पाऊच घातले. तर इथे मी दूध गरम करून थंड करून घेतले. दिड कप इथे आपल्याला दूध घालायचे. तर इथे आपल्याला दूधाचं आईस्क्रीम बनवण्यासाठी दूध हे दाटसर हवं, त्यासाठी फुल क्रीम इथे मी दूध वापरले. ते मिक्सरला फिरून घेऊयात. तर इथे मी मिक्सरमध्ये हे मिश्रण छान फेटून घेतले. तुम्ही बघू शकता इथे आपलं मिश्रण छान असं दाटसर तयार झाले. आता एअरटाईट कंटेनरमध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊयात. तर हे चमच्याने आपण सर्व मिक्स करून घेऊयात. आता झाकण लावून दोन तासासाठी आपण हे डबा फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. दोन ते तीन तास झालेत. इथे मिश्रण आपलं छान असं दाटसर झालंय. मी जरा बाहेर गेल्यामुळे ह्या मिश्रणाला जास्त वेळ झाला आहे आणि ते खूपच घट्टसर झाले. तर अगदी दोन तास जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं, त्यानंतर हे मिश्रण परत बाहेर काढून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे आपण मिक्सरला एक दोन मिनटे फिरून घेऊयात. तर इथे मी मिक्सरला आईस्क्रीम छान फेटून घेतले. तुम्ही बघू शकता छान अशी स्मूथ इथे आपली आईस्क्रीमची पेस्ट तयार झाली. तयार केलेले मिश्रण एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेऊयात.
तर हे आईस्क्रीम आपण सेट करण्यासाठी आठ ते दहा तास फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. झाकण लावून आता हा डबा आपण फ्रीजरमध्ये ठेवून देऊयात. आठ ते दहा तास झालेत. आता आपलं इथे आईस्क्रीम छान असं सेट झालं आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर आपण आईस्क्रीम कपमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपलं खूपच छान असं चाकॅलेट आईसक्रीम तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता छान असं क्रीमी इथे आपलं आईस्क्रीम तयार झालं आहे. चाकॅलेट आईसक्रीम म्हणलं की लहान मुलांना खूपच आवडतं. अगदी झटपट घरातील साहित्य वापरून आज आपण चॉकलेट आईस्क्रीमची रेसिपी बघितली. तर घरात माझ्याकडे कॅडबरी होती पर्सची, तर इथे मी थोडेसे कट करून यावर कॅडबरी घातली. तुमच्याकडे डेअरी मिल्कची कॅडबरी असेल ते सुद्धा तुम्ही इथे मेल्ट करून घातली तरी चालेल, किंवा चॉकलेट सिरप असेल ते देखील तुम्ही यावर घालू शकता. अशा पद्धतीने ते आपलं झटपट असं घरातील साहित्य वापरून चॉकलेट आईस्क्रीम तयार झाले. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर Ujwala recipe marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.